श्रीराम समर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार सज्जन हो. अक्षय तृतीयेच्या शुभपर्वावर आपण आरंभ करतोय एका विलक्षण आध्यात्मिक प्रवासाला. हा प्रवास आहे मंत्रशास्त्राचा. मंत्रशास्त्र या गहन विषयाला अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर प्रारंभ होणं हा खरं तर एक योगायोग आहे, सद्गुरू कृपाप्रसाद आहे. एक छान सुभाषित आहे, जलबिंदू निपातेन क्रमशः पूर्यते घटः सहेतुः सर्व विद्यानां धर्मस्य च धनस्य च. ज्याप्रमाणे पाण्याचा घडा थेंब थेंब करत भरतो, तोच नियम सर्व प्रकारच्या विद्या मिळवताना, धर्म समजून घेताना आणि धन मिळवताना लक्षात ठेवावा. थेंबे थेंबे तळे साचे ही म्हण आपल्याला माहिती आहे. मधमाशी जसा अनेक फुलांमधून मध गोळा करते, तसंच मंत्रशास्त्राची काही पुस्तकं, उपनिषदं यांचा आधार घेऊन आणि अनेक अनुभवांच्या आधारे सहजपणे सोप्या शब्दात मंत्रांचा उहापोह करण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे.
समर्थांनी प्रचितीविण बोलू नये असं स्पष्ट सांगितलंय आणि अभ्यासोने प्रगटावे असंही समर्थ म्हणतात. या दोन्ही वचनांचं पालन करता यावं यासाठी गेली काही वर्ष मंत्रशास्त्रांवर सातत्याने अभ्यास चालू आहे. अक्षय तृतीया हा मुहूर्त आणि त्याचा मतितार्थ पहिले जाणून घेऊया. तारीख आणि मुहूर्त यात मोठं अंतर आहे. मुहूर्त हा ग्रहांच्या स्थितीवर ठरतो, त्याचा संबंध चंद्रसूर्याशी आहे. तारखेच्या बाबतीत तसं नाही. तिथीमागे विज्ञान आहे. आपल्याला माहिती आहे की चंद्रप्रकाशाचा समुद्राच्या पाण्यावर विशेष परिणाम होतो, त्यामुळे भरती ओहोटी येते. हा परिणाम फक्त समुद्राच्याच पाण्यावर होतो का? तर नाही, सर्वच पाण्यावर होतो. नदी, नाले, विहिरी, तलाव इत्यादी सर्व पाण्यावर परिणाम होतो, पण तो आपल्याला दिसत नाही. या दिवसाची ग्रहस्थिती एखादा खगोलशास्त्रज्ञ किंवा ज्योतिषशास्त्रज्ञ सांगू शकेल, पण या दिवसाच्या ग्रहस्थितीत गंगाजल विद्युत चुंबकीय किरणांनी भारित असतं असं म्हणतात. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. या दिवशी जलकुंभ दान देण्यामागे हे विज्ञान असावं. अक्षय्य म्हणजे ज्याचा कधी क्षय होत नाही, ज्याचा कधी नाश होत नाही असं, म्हणजेच निरंतर, चिरंतन, शाश्वत. या तृतीयेला इतकं महत्त्व का? तर या दिवसाची ग्रहस्थिती हे कारण असू शकेल. शिवाय हा कृतयुगाचा आरंभ आहे असेही म्हणतात. चंद्र, सूर्य आणि बृहस्पती एकाच राशीत असतात तेव्हा कृतयुगाला प्रारंभ होतो. यालाच कुंभयोग म्हणतात. भगवान विष्णूने नरनारायण, हयग्रीव आणि परशुराम हे अवतार धारण केले ते याच मुहूर्तावर. हे सगळे संदर्भ लक्षात घेता अक्षय तृतीया या तिथीचं महत्त्व आपल्या लक्षात येईल. या दिवशी लक्ष्मी नारायणाची उपासना केली जाते. लक्ष्मी मिळवताना ती नारायणाच्या साक्षीने मिळवावी तर ती अक्षय टिकते. यात काय संशय? भरपूर धन मिळवून या दिवशी सोने नाणे खरेदी करा, पण त्याआधी ऐश्वर्य आणि अध्यात्म यांची सांगड घालणं महत्त्वाचं. म्हणजे अलक्ष्मीचा नाश होईल आणि चिरकाल टिकणारं ऐश्वर्य मिळेल. या उपासनेचा लाभ काय? तर आपल्या आवश्यक गरजा पूर्ण झाल्यावर उरलेल्या पैशातून यथाशक्ती दान देण्याची सद्बुद्धी ही उपासना उत्पन्न करते. भविष्य पुराणात युधिष्ठिर कृष्ण संवाद आहे. युधिष्ठिर कृष्णाला म्हणतो, हे देवकीनंदना, दान केव्हा द्यावं, कसं द्यावं आणि त्याचं फळ काय? तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्याला म्हणतात, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ या 4 महिन्यात दान करावं.
भगवान श्रीकृष्ण युधिष्ठिराला कुंभदानाचं महत्त्व सांगतात. त्याचबरोबर दान देताना म्हणावयाचा मंत्रही देतात. मंत्र याचा अर्थ जो सर्वश्रुत आहे तो म्हणजे मननात त्रायते इति मंत्रः. पुढच्या भागात यावर सविस्तर चर्चा आपण करणारच आहोत. कोणताही मंत्र किंवा स्तोत्र जर त्याचा अर्थ लक्षात घेऊन म्हटलं तर त्याचं मनन करणं सोपं जातं आणि त्याचा लाभही अधिक होतो. कोणताही मंत्र अतिशय श्रद्धापूर्वक म्हणावा म्हणजे तो लगेच फळतो. तर श्रीकृष्णाने युधिष्ठिराला दिलेला मंत्र असा आहे. हरि ओम. एष धर्मघटो दत्तो ब्रह्मा विष्णु शिवात्मकः अस्य प्रदानात् तृप्यन्तु पितरोऽपि पितामहः. गंधोदतिलकैर्मिश्र सान्नं कुंभं फलान्वितं पितृभ्यः संप्रदास्यामि ह्यक्षयम् उपतिष्ठतु. ब्रह्मा, विष्णू आणि शंकर यांचा जणू आत्माच असलेला असा हा धर्मकुंभ मी दान देत आहे. याने माझे मृत पितर संतुष्ट होत. गंध, तीळ, अन्नधान्य आणि फळ यांसह हा उदकुंभ मी पितरांप्रती देत आहे. तो अक्षय्य त्यांच्या उपयोगी पडो. इथे धर्मघट म्हणजे धर्मकुंभ असं म्हटलं आहे. त्याचा संदर्भ ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याशी आला आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश म्हणजेच उत्पत्ती, स्थिती आणि लय. या जगाची उत्पत्ती ओंकारातून झाली आहे. त्याला प्रणव, नादब्रह्म, शब्दब्रह्म, उद्गीथ असेही म्हणतात. नाद आणि रूप यांनी भरलेलं, आपल्या अनुभवास येणारं, आपल्या नजरेला दिसणारं हे मूर्त विश्व यांना जोडणारं विलक्षण सूत्र म्हणजे ओंकार आहे. तेच विश्वाचं आदिबीज आहे. या विश्वामध्ये जे जे जन्माला येतं, घडतं आणि अनुभवास येतं त्या सगळ्यांमध्ये ओंकार भरून उरला आहे. विश्वामध्ये अत्यंत मूल्यहीन पदार्थापासून ते थेट अत्यंत परममूल्यसंपन्न पदार्थापर्यंत ओंकार अखंडपणे ओवलेला अनुभवास येतो. कसा तो पहा. अ, उ, म म्हणजे उत्पत्ती, स्थिती आणि लय. ओंकाराच्या तीन मात्रांनी सारं दृश्य विश्व व्यापलेलं आहे. अनाहत नादरूपाने विश्वामध्ये भरलेला ओंकार ज्ञानमय आणि शक्तिसंपन्न आहे. ओंकार उपासनेचा आरंभ श्रवणामध्ये होतो. आधी मंत्राचं श्रवण, मग मनन आणि निधिध्यासन. निधिध्यासन म्हणजे त्यातलं सातत्य.
या श्लोकाच्या विशिष्ट शब्दरचनेमुळे त्याला मंत्ररूप आलेलं आहे. मंत्रशास्त्र हे अनुभवाचं शास्त्र आहे, प्रचितीचं शास्त्र आहे. मंत्राचा अर्थ लक्षात घेतला तर प्रचिती लवकर येईल. इथे कुंभाचे दोन अर्थ होतात. एक म्हणजे ग्रहांच्या स्थितीवरून निर्माण झालेला कुंभयोग आणि दुसरा अर्थ आपल्या नित्य वापरातला कुंभ, घट किंवा घडा. हा साधा घट नाही तर धर्मघट आहे. धारयती अनेन इति धर्मः ही धर्माची व्याख्या आपल्याला माहिती आहे. धरून ठेवणं, धारण करणं अशा अर्थी धर्म हा शब्द वापरला जातो. जे काही चांगलं, हितकारक, पथ्यकारक आहे ते धारण करणं, मग ते आपल्या वाट्याला आलेलं कर्म असो अथवा आपलं समाजाप्रती असलेलं कर्तव्य असो. आता हे दान मातीच्या कुंभातच का द्यावं? मातीचा कुंभ हे पृथ्वी तत्वाचं प्रतीक आहे. पृथ्वी ज्याप्रमाणे अनेक जड जीवांचा भार धारण करते, तसंच हा कुंभ त्यातला पदार्थ धारण करतो. दुसरं असं की कुंभातून दिलेले दान हे इतरांच्या नजरेस येत नाही, म्हणजे ते गुप्त दान या प्रकारात मोडतं. एक खूप छान वचन आहे, दानमेव गुणश्लाघ्यः किमन्ये गुणकोटिभिः. कोटी गुण असतील पण दानाची दानत नसेल तर कोटी गुणांचा काय उपयोग? एक सुभाषितकार असंही म्हणतो, अर्हानर्हा परिज्ञानात दानधर्मस्य निष्फलः. योग्य अयोग्य याचा विचार न करता दानधर्म केला तर तो निष्फळ ठरतो. दान देताना योग्य व्यक्ती, योग्य वेळ आणि योग्य कारण याचा समन्वय महत्त्वाचा असतो. हे तत्व अशा पर्वातून आपल्या लक्षात येतं. आपले पूर्वज अतिशय चाणाक्ष होते. पूर्वी समाजव्यवस्था ही बलुतेदार पद्धतीने चालत असे. जे काही मिळालं आहे ती दक्षिणा आहे असं समजून पूजाविधी करणाऱ्या ब्राह्मणांच्या घरी कडक उन्हाळ्यात थंड पाण्याचा माठ घ्यायला देखील धन नसे. तेव्हा हा घट रिकामा देण्यापेक्षा तो यथाशक्ती यथामती धान्यानं भरून देण्याची प्रथा निर्माण झाली असावी. अक्षय तृतीयेला पितरांप्रित्यर्थ दान देण्याचं काय कारण असावं? तर पितरांची आठवण म्हणून जर दान दिलं तर त्यात मीपणा राहत नाही, अहंकार येत नाही. त्यामुळे ते दान सात्विक दानात मोडतं. पितरांचा आत्मा संतोष पावतो. आपली मुलं आपल्यामागे चांगलं वागतात ही संतोषाची भावना त्यांच्या आत्म्यास पुढच्या गतीकडे जाण्यास प्रेरणा देते.
हे आणखी एक कारण असावं. हा झाला या मंत्राचा मतितार्थ. दान देताना मंत्र म्हणून ते दिलं तर त्यामागची भावना दृढ होते, कारण मंत्रशास्त्र हे प्रत्यक्ष शास्त्र आहे, म्हणजे तात्काळ फळ देणारं शास्त्र आहे. अर्थात श्रुती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम याची भाषा थोडी बाजूला ठेवून आजच्या पिढीला पचेल, रुचेल आणि आचरणात आणायला सोपं जाईल अशा पद्धतीनं वैज्ञानिक दृष्टिकोनातून हे मंत्रांचं शास्त्र उपनिषद, गीता, ज्ञानेश्वरी यासारख्या ग्रंथांच्या आधाराने पूर्वसुरींच्या लेखनातून, अनुभवातून, सद्गुरू कृपा आशीर्वादाने समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. मंत्रजपाचा विनियोग कसा करावा, कोणता मंत्र, कोणतं स्तोत्र का आणि कशासाठी म्हणावं याचा आढावा आपण पुढच्या काही भागांमध्ये घेणार आहोत. तेव्हा चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्याबरोबर तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.